सेक्रेटरी कुठे आहे? सेक्रेटरी कमिटी कुठे आहे? सेक्रेटरी कमिटी चला लवकर लवकर सगळा लोक. नाही तर बत्तीच्या बाळासाहेब तुमचं नाव सांगेन मी. स्वच्छता कमिटीवाले बाळू कोणत्या आहे का? स्वच्छता कमिटी, पाणी कमिटी तिथे.
प्रीती भोजनासाठी आहे. दिलीप विनायकराव घोडके यांच्याकडून पप्पू, दिलीप विनायकराव घोडके पप्पू यांच्या स्मरणार्थ उपासना संगीत सप्रेम भेट आहे. विपिन मायकल हातागळे यांच्याकडून पाचशे रुपये दान आणि वॉल फॅन आहे. Thank you. Me wall fan, दोन वॉल फॅनची गरज होती, परंतु सहा वॉल फॅन आलेले आहेत. दोन फॅनची विनंती केली होती की दोन फॅन चर्चमध्ये आवश्यकता आहे, परंतु सहा फॅन वॉल फॅन आलेले आहेत, त्याबद्दल धन्यवाद. पी चेकद्वारे दिलेले आहेत त्यांनी. शरद साळवे व परिवारातर्फे प्रीती भोजनाकरिता चर्चच्या वाढदिवसाकडे यांच्याकडून एक हजार पाचशे रुपये प्रीती भोजनासाठी आहे अनाऊन्स केलेले. Thank you त्याबद्दल. यांच्याकडून तीन हजार रुपये त्यांचा दशांश आहे. विजय नाडे यांच्याकडून प्रीती भोजनाकरिता एक हजार अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे Reverend Chetan Ghule, Saint Philip Church English यांचे प्रिस्ट इन्चार्ज आमच्यामध्ये उपस्थित आहेत. इथं पुढे आणि टाळ्या नाही वाजवायचे कोणीच. त्याचप्रमाणे एक छोटीशी भेट बिशप साहेबांसाठी. धन्यवाद बिशप भाई तुमचं. ओके, ठीक आहे, thank you sir. मी विनंती करतो सन्माननीय बिशप साहेबांचं परत एकदा आम्ही स्वागत करीत आहोत या ठिकाणी. त्यांचं बाळ आहे देवबापाने सुंदर, सेवानिवृत्त एस व्ही नाडे बाळ साहेब. तिथं जरी बसले तरी तिथे देता येईल, जागेवर जरी दिलं तर देता येईल. देते लवकर लवकर द्या. Thank you बाळक साहेब. कोणी असं एक एक आले तर तुमचं नाव पियुष कुमार हे बाळ मिस झालेले आहे. त्याच्या आई वडील त्याला सापडत नाही, ते रडत. रेव्हरंड चेतन घुले या प्रभाकर भालेराव बाळासाहेब प्रकृतीने फटाके वाजवून.
सन्मान्य बिशप साहेब, प्रिस्ट इन्चार्ज रेव्हरंड.
नेहमी वाटतं. आणि विशेष म्हणजे जेव्हा ते रिटायर होतात, मी बघितलेलं आहे, जेव्हा ते रिटायर होतात, रिटायर नंतर रिटायर
ज्यांना मिळत नसेल बापा त्यांना देण्याची संधी दे. ही नम्र प्रार्थना येशू ख्रिस्ताचा प्रभू याच्याद्वारे करतो म्हणून तो आहे. आमेन. सर्वांना प्रीती भोजन आहे आणि आपल्या आगमनापर्यंत
To you. Happy birthday, dear Christ Church Mandali. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
धन्यवाद पाळक साहेब. जेवल्याशिवाय
सन्माननीय बिशप राईट रेव्हरंड प्रकाश पाटोळे सर त्यांना प्रभूमध्ये सलाम करतो. त्याचप्रमाणे क्राइस्ट चर्चचे priest in charge Reverend S Y Ghule Saheb, reverend Ghule साहेब यांना माझा प्रेमपूर्वक सलाम. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व पाळकवर्ग, डिकन, सुवार्तिक आणि उपस्थित सर्व मंडळी सर्वांना माझा ख्रिस्ती सलाम. जसं बिशप साहेबांनी सांगितलं, सर्वप्रथम मी एस वाय घुले साहेबांचे, प्रिस्ट इन्चार्ज साहेबांचे त्यांना मी अभिनंदन अभिनंदन करतो, त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी हा जो प्रीतिभोजनाचा कार्यक्रम आहे हा चांगल्या प्रकारे म्हणजे चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्र प्रसिद्धात भेटलेला आहे याला आणि चांगल्या प्र प्रकारे त्यांनी निभावलेला आहे, याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. बाळासाहेब.
जय जय देश तुझी वाट बघते, तुझी वाट सेवा.
माझं नाव महेश श्री सुंदर, मी पण पास्टेट कमिटीचा सदस्य आहे आणि आज हा जो सण साजरा होत आहे फार मोठा सोहळा आहे. पण यापूर्वी आम्ही काही विविध कार्यक्रम पण आयोजिले, त्याच्यामध्ये की धार्मिक गाण्यांवर नृत्य सादर करण्यात आले. त्याचप्रमाणे भजन गायनाचा कार्यक्रम पण फार सुंदर रीतीने आयोजित केला गेला. त्याला चांगला प्रतिसाद देखील आमच्या मंडळीने दिलेला आहे. त्याचप्रमाणे युवकातर्फे पण विविध कार्यक्रम त्यांनी सादर केलेले आहे. तर एकंदरीत दोन तारखेपासून हा सोहळा सुरू झालेला आहे आणि प्रत्येक सभासद उत्साहपूर्वक ह्या सोहळ्यामध्ये, ह्या भक्तीमध्ये सहभाग घेत आहे. तर सर्व सभासदांचे आम्ही पास्टरेट कमिटीच्या तर्फे क्राइस्ट चर्चच्या वतीने आभार मानतो.
मराठवाड्यातून या कार्यक्रमाला किती लोक उपस्थित आहे आज?
मराठवाड्याच्या बऱ्याचशा जिल्ह्यामधून जे आमच्या ख्रिस्ती मंडळीचे जे मुख्य असतात, ज्यांना आम्ही पाळक साहेब किंवा पास्टर म्हणतो, त्यांनी प्रतिनिधित्व केलेले आहे आणि ते व्यासपीठावर पण आहेत सध्या. आणि त्यांच्याबरोबर बरेचसे सभासद आलेले आहेत, जसे की जालना झालं, तुमचा जालना झालं, मग नगर झालं, भुसावळ झालं, अशा विविध जिल्ह्यातून सभासद इथे मोठ्या उत्साहाने लांबून प्रवास करून आलेले आहेत.
या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार भक्तगणांना?
आम्ही एवढंच आवाहन करणार की आज जो काही संदेश पाळक साहेबांनी किंवा आमचे धर्माचे महागुरु यांनी जो काही संदेश दिलेला आहे त्याचं अवलंबन आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये करावं आणि शांतीने व प्रीतीने एक दुसऱ्याशी वागावं, एवढंच आम्ही आवाहन करतो. धन्यवाद.
क्राइस्ट चर्च आणि मराठवाडा डायसिस या अंतर्गत या शहरात, या चर्चला आणि या मिशनला स्थापित होऊन आज दीडशे वर्ष झालेली आहेत. त्यानिमित्त आज फार मोठा कार्यक्रम, ज्याला येशू नामाचा सण असं म्हटलं जातं, त्या प्रित्यर्थ प्रार्थना आणि प्रार्थना करण्यासाठी आमच्या मराठवाडा डायसिसचे धर्मप्रांताचे बिशप पाटोळे साहेब आलेले आहेत. त्यांच्यासोबत आमच्या चर्चचे priest in charge S Y Ghule साहेब ते आलेले आहेत आणि त्यांनी ही प्रार्थना करून संदेश देऊन लोकांना <clears throat> शांतीचा प्रस्ताव केलेला आहे, शांतीचा संदेश दिलेला आहे. भक्तीनंतर मंडळीसाठी कमिटीने प्रीतिभोजन आयोजलेलं आहे आणि कमीत कमी पाच हजार लोक येणार अशी अपेक्षा आम्ही करतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि तीन दिवसापासून खूप व्हॉलंटियर्सनी ह्या कार्यासाठी त्यांची मेहनत, त्यांचा वेळ दिलेला आहे, त्या सर्वांचे आभार. आणि याबद्दल सर्व संभाजी शहर नगराचे जे सिटीजन्स आहेत त्यांना मी उपकार मानतो आणि त्यांचे आभार मी मानतो.
आपलं नाव?
मी प्रशांत तिडके, क्राइस्ट चर्च पास्टरेट कमिटीचा मेंबर.
Yes, ready.
Ready.
हां, रेडी.
मी प्रदीप ताकवाले, माजी सेक्रेटरी, क्राइस्ट चर्च छावणी, औरंगाबाद, संभाजीनगर. हा जो सोहळा आहे आजचा, हा आमचा येशूनामाचा सण आहे आणि आम्ही हा दरवर्षी नित्यनेमाने पाळतो. ह्या वर्षी याला जास्त महत्त्व याच्यासाठी देण्यात आलेले आहे की आज एकशे पन्नास वर्षे ह्या चर्चला पूर्ण झालेली आहे. मिशन स्थापना दिवस आणि हा दोन्ही मिळून आम्ही एकत्र पाळत आहोत. याच्यासाठी आम्ही प्रीतिभोजन, सर्वांसाठी भोजन, कमीत कमी पाच हजार लोक इथे जेव जेवायला येतील आणि आमचे जिल्ह्यातून, विविध विविध ठिकाणातून, मुंबई, नाशिक, पुणे इकडून सर्व लोक, आमचे पादरी लोक, पास्टर लोक आलेले आहेत आणि हा सोहळा जो आहे आम्ही आनंदाने साजरा करीत आहोत. और सर्व भक्तगणांना आणि इथे सर्व सर्व धर्मसमभाव करून आम्ही सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. भक्ती झाल्यावर आमचा इथं भोजनाचा कार्यक्रम होणार आहे आणि या भोजनासाठी सर्वांचं सहकार्य, मंडळीचं सहकार्य आणि प्रीतिभोजन म्हणजे सर्वांनी मिळून केलेलं जेवण आहे, याचा आस्वाद घेण्यासाठी आपणही या आणि आपल्याला आम्ही आमंत्रित करतो. धन्यवाद.